आणि आता बातम्या राज्यातल्या पावसासंदर्भातल्या. मुंबईला आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला होता. मात्र सकाळपासूनच काही ठिकाणी पावसानं उसंत घेतली आहे. त्यामुळे मुंबईला पुढील काही तासांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा इथे आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. रायगड, पुणे, बीड, हिंगोली, नांदेड आणि परभणी इथे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर ठाणे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सांगली, जालना इथे येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.
आपण पाहतोय की राज्यभरात जो पाऊस सुरू आहे त्याविषयी आता पुढच्या काही दिवसांमध्ये काय परिस्थिती असेल. मुळातच आता आठवडाभर हा पाऊस बरसतोच आहे. ठिकठिकाणी जे वेगवेगळे जिल्हे आहेत त्यांना कुठे येलो अलर्ट आहे, कुठे ऑरेंज अलर्ट आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पुणे वेधशाळेकडून सातत्याने या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेतोय. खरं तर काही गॅजेट्सवर देखील वेदर रिपोर्ट असतो, मात्र वेधशाळा ज्या पद्धतीने अंदाज देते ते अचूक अंदाज असतात आणि जी आधुनिकता त्याच्यामध्ये आलेली आहे त्याच्यामुळे आपल्याला अधिक पारदर्शकपणे अंदाज घेता येतो. माझ्यासोबत आता पुणे वेधशाळेमधले SD Sanap जे हवामानशास्त्रज्ञ आहेत ते आहेत. काय असेल आता परिस्थिती, कारण पावसाविषयी सगळ्यांनाच आता सगळे काही जे मागचे अपडेट्स आहेत त्यानुसार आता पुढे काय येत्या 1-2 दिवसामध्ये अपडेट्स असतील पावसाचे?
ओके. आजची जर परिस्थिती बघाल तर पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये एक चक्रीय स्थिती आहे आणि त्यामुळे कोकणबरोबरच मुंबई आणि पुण्यातसुद्धा चांगला पाऊस होताना दिसतोय. आणि काल जे मराठवाड्यामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आता वीक झालेलं आहे, त्यामुळे पाऊस थोडासा कमी होण्याची शक्यता आहे. आज मुंबई पुण्यात हीच परिस्थिती असणे, कालसारखीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे आणि 29 तारखेनंतर आपण थोडासा पाऊस कमी होताना दिसेल आपल्याला.
आता आपण पाहतोय की ही जी परिस्थिती आहे इथे आता जर आपण पाहिलं तर जे अरबी समुद्रातली परिस्थिती आहे किंवा इतर जी काय आहे त्याचा कसा परिणाम पुढे होत राहील? आता
नक्कीच. आत्ता येणाऱ्या 24 ते 48 तास ह्या चक्रीय स्थितीमुळे मुंबई आणि घाट परिसरामध्ये चांगला पावसाची शक्यता आहे आणि 29 तारखेनंतर तो वीक होईल आणि त्यामुळे पाऊस थोडासा कमी होईल असं आपण म्हणू शकतो. परंतु बंगालच्या उपसागरामध्ये आज एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पाऊस ह्या बाजूला जास्त असेल, ईस्टर्न स्टेट्समध्ये जास्त असण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच मान्सूनचे वारे थोडे स्ट्रेंथ होतील, परंतु इकडे क्विक एक स्पेसिफिक काही सिस्टम्स नसल्यामुळे पावसाचा जोर काहीसा कमी झालेला आपल्याला 29 तारखेनंतर दिसून येईल.
मुळात आता मान्सून दाखल झालाय का याच्याविषयीची उत्सुकता अधिक आहे, कारण खरं तर मान्सून पूर्व पाऊस, मात्र मान्सून दाखल झालाय का आता?
हो, काल मुंबईसह पुणे, सोलापूर ह्या परिसरामध्ये मान्सूनचा पाऊस आलेला आहे आणि इंटेरियर जो पार्ट्स आहे, बाकीचे जे जिल्हे आहेत किंवा मराठवाडा, विदर्भ असेल, तिकडे सुद्धा मान्सून सक्रिय होण्याचे चान्सेस येणाऱ्या 3 ते 4 दिवसांमध्ये दिसत आहेत.
एकूणच जिल्ह्यांची काय परिस्थिती असेल संपूर्ण?
हा जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस आहे आणि मान्सून पण त्या ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये दाखल झालेला आहे. इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा येणाऱ्या 3 ते 4 दिवसांमध्ये तो दाखल होण्याची शक्यता आहे.
तर आपण पाहतो की जो मान्सून, ज्याची खरं तर प्रतीक्षा सगळ्यांनाच आहे, विशेषतः पावसाने आता मुसळधार असं सगळीकडे हजेरी लावलेली आहे. मात्र याची उघडीप होण्याची देखील आता प्रतीक्षा ही शेतकऱ्याला आहे, कारण जो शेतातला वापसा आहे तो होण्याची गरज आहे आणि त्याच्यानंतरच जी काही खरीपाची कामं आहेत ती सुरू करता येतील. आणि त्याच्यामुळे पावसाचा हा जो अंदाज वेधशाळेने व्यक्त केला आहे त्याची सगळी माहिती घेऊनच शेतकऱ्यांनी पुढे खरीपाची कामं करावीत असं देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आज पुणे वेधशाळेने ज्या पद्धतीने अंदाज व्यक्त केला आहे त्यानुसार पुढच्या 1 ते 2 दिवसामध्ये ही जी परिस्थिती आहे पावसाची ती कमी होण्याची शक्यता आहे आणि मान्सून दाखल झाला आहे ही आनंदाची बातमी देखील आहे.